आज इथं एवढ्या प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली बसल्या, मला त्यांना आवर्जून सांगायचं आहे की आज आपल्याच वाईच्या परिसरातली सुकन्या नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय आशिया रग्बी 7 साईड ट्रॉफी रौप्य पदकासह भारतीय संघातून चमकदार कामगिरी केलेल्या माझ्या सातारची सुकन्या साक्षी नितीन जांभळे हिचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो, तिचं अभिनंदन करतो, तिला पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देखील देतो. तसंच माझ्या बारामतीचा सूरज चव्हाण यानं इंस्टाग्रामवर कॉमेडी रील्स करून लाखो चाहत्यांच्या गळ्यातला तो ताईत बनलेला आहे. या कष्टानं बिग बी म्हणजे या पठ्ठ्यानी बिग बी बॉसमध्ये देखील मराठीच्या 5व्या सीझनची ट्रॉफी जिंकली, त्याबद्दल त्याचा सूरजचं पण मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. एक गरीब कुटुंबातला मुलगा, परंतु डोकं चालवल्यानंतर कुठल्या कुठं जाऊ शकतो.